नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेड आवकाली आहे एक हजार सत्तर क्विंटल किमान दर दहा हजार रुपये कमाल दर बारा हजार चारशे पन्नास रुपये सर्वसाधारण दर अकरा हजार आठशे रुपये पुढील बाजार समिती हिंगोली आवकाली एक हजार आठशे क्विंटल किमान दर दहा हजार पाचशे रुपये कमाल दर बारा हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे रुपये पुढील बाजार समिती वाशिम अवोकाली आहे सहा हजार क्विंटल किमान दर दहा हजार शंभर रुपये कमाल दर बारा हजार सहाशे रुपये सर्वसाधारण दर अकरा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये जात आहे लोकल हळद पुढील बाजार समिती सेनगाव अवकाली एकशे पंचावन्न क्विंटल किमान दर अकरा हजार रुपये कमाल दर बारा हजार रुपये सर्व सदरण दर अकरा हजार सातशे रुपये जात आहे लोकल हळद